ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूरच्या दीक्षाभूमीत धम्माचा स्वीकार केला. बुद्धांची शिकवण अंमलात आणण्यासाठी आणि सगळ्या जगाला शांतीचा संदेश देण्यासाठी हा सगळा अट्टहास होता. तिथून सगळं काही गणितं बदलली, श्रद्धास्थानं बदलली, जगण्याचं तत्त्वज्ञान बदललं. हे सगळं बदलत असताना दलित समजला जाणारा, कुठेतरी अस्पृश्य समजला जाणारा समाज शांततेच्या मार्गाने पण आपली प्रगती साधत गेला पाहिजे. त्याच्या अंगी एक वेगळं तत्त्वज्ञान, शांतीचं बुद्धाचं तत्त्वज्ञान असलं पाहिजे. हा सगळा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन होता. पण आज ह्या आजची जर आपण गोष्ट पाहिली तर दीक्षाभूमी जी लाखो करोडो माणसांचं श्रद्धास्थान आहे, ते पवित्र स्थान आहे, पण तिथं आज जे काही घडलं ते अर्थातच घडायला नाही पाहिजे. आता हे घडण्यामागं दुर्दैव म्हणावं, सुदैव म्हणावं की दैवाची गोष्टच नाही असं म्हणावं, नेमकं काय म्हणावं या संदर्भात हा व्हिडिओ आपण करणार आहोत की नेमकं याच्या पाठीमागची भूमिका काय आणि जे तिथं होतंय त्याची भूमिका काय, जे काय आज झालं ते योग्य झालं की अयोग्य झालं आणि त्या दोन्हींची कारणं काय असू शकतात, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पुन्हा एकदा आठवण करून देतो, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब तेवढं नक्की करा. आता जेव्हा आपण या विषयाकडं अभ्यास करतो, या विषयाचा जेव्हा आपल्या पुढे एक विषय येतो चर्चेला, तेव्हा निश्चितच एक गोष्ट म्हणायला येते की ज्या पवित्र ठिकाणी म्हणजे नागपूर हे सगळ्या भीमसैनिकांचं म्हणा किंवा बौद्ध अनुयायांचं, बुद्ध अनुयायांचं, आंबेडकर अनुयायांचं श्रद्धास्थान आहे, पवित्र स्थान आहे. आणि विशेष म्हणजे दसऱ्याला तिथं बहुसंख्य लाखो लोक तिथं जमत असतात. आता ऑक्टोबर महिना अगदी जवळच आलाय. अशा परिस्थितीत तिथं ज्या पद्धतीनं सगळीकडं खोदकाम झालेलं आहे, सिमेंटचे कामं झालेले आहेत, अर्थात काही दोनशे करोड रुपये देऊन सुशोभीकरणाचं काम तिथं चालू आहे. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण असं अचानक माहिती होतं की अंडरग्राऊंडवर पार्किंगचं काम करण्यात येणार आहे. आणि ही पार्किंगचं जर काम आपण पाहिलं तर यामुळे कुठे ना कुठे दीक्षाभूमीला येणाऱ्या काळात धक्का पोहोचू शकतो अशी जनभावना तिथं दिसून आली. या संदर्भात जे स्थानिक लोक आहेत, समाजबांधव आहेत, त्यांनी मिटिंगही घेतली. जे ट्रस्टी आहेत दीक्षाभूमीचे गवई, त्यांच्यासोबतही वार्तालाप झाला, चर्चा झाली. आता या सगळ्या समीकरणात आपल्याला एक गोष्ट दिसून आली की चर्चेनं ही गोष्ट सोडवता येऊ शकत होती का, तर निश्चित जर त्याचे व्हिडिओ आहेत, आता त्याचे व्हिडिओ जर आपण पाहिले, जे काही प्रश्न जनतेला पडले होते त्याचे समर्पक उत्तरं ट्रस्टींना देण्यात आले नाहीत असं दिसून आलं. आता मूळ प्रश्न हा उरतो की हा जे पार्किंगचा जो काही प्रकरण होतं ते अगोदर सुशोभीकरणाचा जे काही ठराव झाला किंवा जी चर्चा झाली तेव्हा या पार्किंगचं काहीही उल्लेख नव्हता, पण अचानक एक पार्किंग आली. आता त्याच्यानंतर असाही प्रश्न उभा राहतो की खरोखर इथं पार्किंगची गरज आहे का, तर मुळात आजच्या स्थितीत पाहिलं तर रोज तिथे येणारे जे अनुयायी आहेत ते अगदी कमी आहेत, म्हणजे खूप जास्त तिथं नाही आहे, गाड्या मावणार नाही अशी परिस्थिती नाही आहे. त्यामुळं सध्या तिथं पार्किंगची निश्चित गरज वाटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे जेव्हा इथं जास्त गर्दी होते, म्हणजे चौदा एप्रिल असेल किंवा सगळ्यात जास्त गर्दी ही दसऱ्याला किंवा चौदा ऑक्टोबरला होती आणि यावेळेस इथला जो कार्यक्रम असतो जवळपास दहा किलोमीटर दूर गाड्या उभ्या राहत असतात, तिथं गाड्या येऊ शकत नाही. मग तिथं गाड्या येऊ शकणार नसेल तर पार्किंगची एवढी मोठी गरज का? मुळात उत्तर देताना तिथले ट्रस्टी असंही म्हणतात की जर पाणी पाऊस वगैरे आला तर ते पार्किंगमध्ये लोक थांबू शकतात. आता अशा वेळी आपण विचार केला त्या पार्किंगमध्ये इतके लाखो लोक जर एकदाच आतमध्ये शिरले तर तिथं ऑक्सिजनची कमी होईल, सगळं गो गदारोळ माजेल, अर्थात ते अधिक त्रस्त होण्याचे चिन्ह दिसत आहेत. याच जागी काही लोकांचं असंही म्हणणं आहे की म्हणजे आनंदराज आंबेडकर यांचंही जर म्हणणं पाहिलं की तिथं जशी पंढरपूर किंवा इतर देवस्थानी ठिकाणी राहण्याची भक्तनिवास वगैरे अशी संकल्पना राबवली जाते, योजना असते, म्हणजे तशी गोष्ट असते, तसंच नागपूरमध्ये जर राहण्याची व्यवस्था करता आली असती त्या पैशामध्ये किंवा त्या पार्किंगच्या जागे व्यतिरिक्त तर निश्चित त्याचा फायदा या अनुयायांना, समाज बांधवांना झाला असता. पण आता अंडरग्राऊंड पार्किंगमुळे हे वातावरण तापलंय. चर्चेतून विषय सोडण्यासाठीही तिथले भीमसैनिक अत्यंत प्रयत्नशील होते, पण त्यातून काहीही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही सरकारकडून, ट्रस्टीकडून. त्यामुळे आता तिथलं बांधकाम थांबवावं लागेल ही मनधारणा घेऊन तिथं आज सगळे भीमसैनिक एकत्र झाले आणि ते बांधकाम कुठेतरी थांबवण्यासाठी तिथली त्या बांधकामाची तोडफोड करण्यात आली, जेणेकरून ते बांधकाम होणार नाही. बाकी जे काही सुशोभीकरणाचे कामं होणार आहेत त्याला कुठलाही विरोध भीमसैनिकाचा नाही आहे, पण हे जे काम होणार आहे पार्किंग संदर्भातलं निश्चितच ते कुठेतरी धोका निर्माण करणार आहे असंही बोललं जात आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर असतील किंवा इतर संघटनेचे सर्वे सर्व असतील त्यांचा या सगळ्याला पाठिंबा आहे. तर निश्चित ही पार्किंग व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.